माझं असं म्हणणं आहे की मला चोवीस घंट्यासाठी मुख्यमंत्री करा, फक्त चोवीस तास. चोवीस तासाच्या आत मी शेतकरी कर्जमुक्त करतो आणि महाराष्ट्रावर कोणताही भार येऊ देणार नाही, हा माझा दावा आहे. आता तुम्ही म्हणाल कसं? मी माहिती घेतली का पूर्ण महाराष्ट्रात एकूण दहा हजार पाचशे अडुसष्ट माजी आणि आजी आमदार, खासदार, विधानसभेचे, राज्यसभेचे वगैरे वगैरे इतके लोक आहेत. दहा हजार पाचशे म्हणजे दहा हजार सहाशे गुणिला दोन लाख रुपये महिना पेन्शन, याचा गुणाकार करा व महिन्याचा आणि गुन्हेला बारा महिने करा. बारा महिने गे गेल्यावर पाच वर्षाला त्याला पाच ने गुणा पाच वर्षाचं, हा जो एवढा प्रचंड पैसा येतो, हा पैसा जर शेतकऱ्याच्या कर्जमाफीत घातला तर शेतकरी चोवीस घंट्यात काय दोन घंट्यात कर्जमुक्त होतो. आता प्रश्न असा आहे, सर्व आमदारांना, खासदारांना शेत.